चिमठाणे येथे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची कारवाई, मंडळ अधिकारी छोटू पाटील लाच घेताना रंगेहात अटकेत. धुळे तालुक्यातील चिमठाणे येथील मंडळ अधिकारी छोटू पाटील यांनी प्रकल्पग्रस्ताचा दाखला मिळवून देण्यासाठी तक्रारदाराकडे लाच मागितल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. तक्रारदाराने दिलेल्या माहितीनुसार त्यांनी अर्जासोबत आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करूनही पाटील यांनी चौकशी अहवाल तहसीलदार शिंदखेडा यांच्याकडे पाठवला नव्हता. त्यासाठी त्यांनी तक्रारदाराकडे तीन हजार रुपयांची लाच मागितली होती. याबाबत तक्रारदाराने धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली होती. जून एकोणीस रोजी पडताळणी करण्यात आली. त्यात पाटील यांनी दोन हजार रुपयांत तडजोड करून लाच घेण्यास संमती दिली. त्यानुसार जून वीस रोजी चिमठाणे येथील मंडळ अधिकारी कार्यालयात पाटील यांनी तक्रारदाराकडून दोन हजार रुपये लाच स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आले. ही कारवाई पोलीस उपअधीक्षक सचिन साळुंखे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली असून शिंदखेडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर पुढील तपास धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे अधिकारी करीत आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.